MS Dhoni स्पिनर्सला खेळायला घाबरतोय का? लास्टच्या 2-3 ओव्हरमध्ये येऊन षटकार चौकार मारून वाहवाही करतोय का? मित्रांनो, MS Dhoni मागील मॅचमध्ये नवव्या क्रमांकावर फलंदाजी करायला आला होता आणि नवव्या क्रमांकावर फलंदाजी करायला आल्यापासून महेंद्रसिंग धोनीची खूप आलोचना, खूप महेंद्रसिंग धोनीबद्दल टीका टिप्पणी होत आहे. हरभजन सिंगने हे वक्तव्य केले आहे. महेंद्रसिंग धोनीला नव्या क्रमांकावर फलंदाजी करायला यायची असेल तर त्याने रिटायरमेंट घ्यावी आणि एखादा त्याच्या जागी चांगला बॉलर घ्यावा. महेंद्रसिंग धोनी एवढ्या फॉर्ममध्ये, चांगल्या फॉर्ममध्ये आहे, तर तो वर फलंदाजी करायला का येत नाही, असे हरभजन सिंग म्हणतो. तर मित्रांनो, महेंद्रसिंग धोनीबद्दल सर्वात मोठी बातमी आली आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपणास सर्व ही माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पंजाब किंग्स विरुद्ध महेंद्रसिंग धोनी 20व्या ओव्हरात नवव्या क्रमांकावर फलंदाजी करायला आला. त्याच्या आधी मिचेल सँटनर, शार्दूल ठाकूरला त्यांनी पाठवले. तर महेंद्रसिंग धोनी का खेळायला आला नाही लवकर? का तो स्पिनरला भेटतोय का? का महेंद्रसिंग धोनी फक्त शेवटच्या षटकात येऊन चौका षटकार मारून पब्लिकचे मनोरंजन करतो का फक्त वाहवाही करतो? तर याच विषयावर आपण बोलणार आहे. मित्रांनो, महेंद्रसिंग धोनीला यावर्षी दुखापत झाली आहे हे सर्वांना माहीत आहे. स्टीफन फ्लेमिंगला मागील 15 दिवसात विचारले होते, महेंद्रसिंग धोनी वर का खेळायला येत नाही? तर त्याने उत्तर दिले होते, तुम्ही महेंद्रसिंग धोनीला पूर्ण IPL खेळताना बघावे वाटत नाही का? मित्रांनो, महेंद्रसिंग धोनीच्या पायाला दुखापत झाली आहे आणि त्यांना रन्स घेण्यात, पळण्यात त्रास होत आहे, म्हणून तो वर खेळायला येत नाही. आणि आता बातमी आली आहे, आता न्यूज अशी आली आली आहे की त्याच्या मांसपेशीमध्ये खिचाव आहे आणि त्याला धावता येत नाही. तो खेळायला येण्यापूर्वीही इंजेक्शन घेऊन खेळायला येतो आणि ज्यादा रन्स करत नाही. तर मॅनेजमेंटने त्याला हे सांगितले आहे की लास्टच्या 1-2 ओव्हरमध्येच बॅटिंग करायची आणि फक्त चौका षटकार मारायची, पळून रन्स काढायचे नाहीत, हे त्याला सांगितले आहे. यामुळे महेंद्रसिंग धोनी वर खेळायला येत नाही. तर विरोधकसुद्धा महेंद्रसिंग धोनीची खूप आलोचना करत आहेत, का वर वर खेळायला येत नाही? विरोधक अशी आलोचना करत आहेत, 2-3 रन्स पाहिजे असल्यावर महेंद्रसिंग धोनी खेळायला येतो आणि ज्यादा रन्स त्याच्यावर जबाबदारी असेल ती जबाबदारी का घेऊ शकत नाही?
असे विरोधक बोलतात. तर मित्रांनो, सर्व प्रेक्षक धोनीला पाहायला येते. चेन्नईची मॅच असल्यावर सर्व प्रेक्षक महेंद्रसिंग धोनीला पाहायला खूप गर्दी करते. यामुळे महेंद्रसिंग धोनी खेळायला थोड्या रन्स असल्यावर वर येतो आणि प्रथम चेन्नईची बॅटिंग असेल तर त्याला धावता येत नाही, त्यामुळे वर खेळायला येऊ शकत नाही तो. त्याला टीम मॅनेजमेंट विश्रांती, डॉक्टरांनी त्याला विश्रांती घेण्यास सांगितले आहे. टीम मॅनेजमेंट त्याला विश्रांती देण्याचा विचार करत आहे, परंतु चेन्नई सुपर किंग्सचा बॅट्समन डिवान कॉनवे विकेटकीपर तो इंजर्ड असल्यामुळे चेन्नई सुपर किंग्समध्ये दुसरा कोणताही विकेटकीपर अवेलेबल नाही सध्या. एक नवीन विकेटकीपर अवेलेबल आहे, परंतु त्याचा फॉर्म तो कसा खेळतो हे माहीत नाही. त्यामुळे धोनी हाच एकमेव पर्याय आहे. त्यामुळे धोनी विश्रांती घेत नाही, सारखा खेळत राहतोय. तर मित्रांनो, धोनीने मागील वर्षी फॅन्सना म्हणले होते, मी फॅन्ससाठी पुढील IPL खेळणार आहे. तर तो खेळतोय अजूनही. तर त्याला ट्रोल करण्यापेक्षा त्याच्या पाठीमागे उभा राहावा आणि त्याच्या मांसपेशीमध्ये खिचव आहे, त्याला पळता येत नाही, तरीही तो खेळतोय, तर त्याला सॅल्यूट करा. तर मित्रांनो, यामुळे धोनी वर खेळायला येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण धोनी समर्थक असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, अशाच आपल्याला व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.